राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज विधान परिषदेत प्रचंड गोंधळ झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री Shambhuraj Desai यांच्यात जोरदार वाद झाला. अनिल परब यांनी गद्दार असा उल्लेख करताच Shambhuraj Desai संतप्त झाले आणि त्यांनी परब यांना थेट धमकावले. तू बाहेर ये, तुला दाखवतो, अशा शब्दात देसाई यांनी रोष व्यक्त केला. अनिल परब यांनी मुंबईतील मराठी नागरिकांसाठी घरांच्या आरक्षणाचा मुद्दा सभागृहात मांडला. मुंबईत मराठी माणसाला प्राधान्याने घरे मिळावीत, यासाठी बिल्डरने प्रत्येक नव्या इमारतीत चाळीस टक्के घरे मराठींसाठी राखीव ठेवण्याचा कायदा सरकार करणार का, असा सवाल त्यांनी केला. यावर उत्तर देताना Shambhuraj Desai म्हणाले, मुंबईत मराठी माणसाला सन्मान मिळावा ही भावना आमचीही आहे, पण दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस दरम्यान तुमचं सरकार असताना हा कायदा का केला नाही, अशी प्रतिप्रश्न त्यांनी केला. तसेच तुमच्या सरकारने मराठी माणसाला दुर्लक्ष केलं हे नोंदवायला हवं, असंही त्यांनी ठणकावलं. Shambhuraj Desai यांच्या टीकेला उत्तर देताना अनिल परब आक्रमक झाले. आमच्या सरकारमध्ये तुम्हीही मंत्री होता, तेव्हा तुम्ही काय करत होतात, असा सवाल करत त्यांनी देसाई यांना गद्दार म्हणत टोला लगावला. यामुळे देसाई प्रचंड संतापले आणि त्यांनी परब यांना थेट धमकावले. अरे तू गद्दार कोणाला म्हणतोयस, बाहेर ये, तुला दाखवतो, मला गद्दार म्हणतोस, तूच तेव्हा बूट चाटत होतास, असे कडवट शब्द वापरत देसाई यांनी परबांवर पलटवार केला. या प्रकरणामुळे सभागृहात जोरदार गदारोळ निर्माण झाला. अखेर सभापती नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचं कामकाज काही वेळासाठी तहकूब केलं.